नमस्कार. आज आपण स्वयंसूचना या गोष्टीबाबत बोलणार आहोत. तर स्वयंसूचना म्हणजे आपण ज्या आपण जी वाक्य बोलतो किंवा व्यवहारात आपण वाक्यरचना करतो किंवा एकमेकांशी संवाद साधतो तसंच बोलायचं, पण ते आपल्या स्वतःशी बोलायचं. तर स्वतःशी बोलायचं म्हणजे ते आपल्या मनावर बिंबवायचं आणि मनावर बिंबवल्यानंतर या स्वयंसूचना आपोआप त्या अंतर्मनाकडं त्याचा प्रवास सुरू होतो आणि अंतर्मनापर्यंत पोहोचतो. तर या स्वयंसूचना देताना त्याचे काही पथ्य पाळायला लागतात, त्याच्या काही गोष्टी आहेत की त्या स्वयंसूचना तुम्ही अशाच पद्धतीने द्यायच्या, यावेळीच द्यायच्या, त्या कशा पद्धतीने देऊ नये, कशा पद्धतीने द्याव्यात. तर या गोष्टी जर समजून घेतल्या तर या स्वयंसूचना काम करतात, अगदी छानपैकी काम करतात आणि त्या स्वयंसूचना मनापर्यंत जाऊन तुमच्या अंतर्मन अंतर् अंतर्मनापर्यंत पोहोचल्या जातात. तर या स्वयंसूचना ज्यावेळी अंतर्मनापर्यंत पोहोचतात आणि त्या तिथं बिंबल्या जातात त्यावेळी प्रत्यक्षात तुम्हाला जी गोष्ट तुम्हाला हवी आहे युनिव्हर्सकडून, ब्रह्मांडाकडून, तर ती गोष्ट तुम्हाला प्राप्त होते, मिळते. तर या स्वयंसूचना देताना या सूचना एकतर आपल्या वर्तमान काळातल्या हव्यात, कारण ते आपल्याला पाहिजे हे आपण असं म्हणतो की आपल्याला ती गोष्ट पाहिजे, पण इथं स्वयंसूचना देताना ती गोष्ट आपल्याला मिळालेली आहे, प्रत्यक्षात मिळालेली आहे, अशा गोष्टीतूनच तुम्हाला स्वयंसूचना द्याव्या लागतात. म्हणजे इथं तुम्हाला भूतकाळ किंवा भविष्यकाळाचा विचार करायचा नसतो, तर वर्तमान काळाचा विचार करायचा की वर्तमान काळातल्या सूचना आपण तिथं द्यायच्या की हे ही गोष्ट मला प्राप्त झाली, ही गोष्ट मला मिळाली, आणि तशा स्वयंसूचना तुम्ही तयार करायच्या. तर इथं आपण एक स्वयंसूचना एक सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही एकवीस दिवसात अंमलात आणायची. ती दररोज तुम्ही केली तर एकवीस दिवसानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट बराचसा छान मिळतो आणि त्या कदाचित त्याच्या अगोदर आठवड्यातच काही काहींना रिझल्ट अतिशय छान यायला लागतात. तर आपण आत्ता एक स्वयंसूचना मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी स्वयंसूचना देताना काय काळजी घ्यावी, तर आपण व्हिज्युअलायझेशनमध्ये बघितलं होतं की एक वेळ निवडायची, एक जागा निवडायची. म्हणजे थोडक्यात तुम्ही वेळ निवडली सकाळची किंवा संध्याकाळची, आणि एक विशिष्ट जागा, घरातली एक विशिष्ट जागा की जिथं तुम्ही बसणार आहात. जमिनीवर बसू शकता किंवा खुर्चीत बसू शकता, आसन टाकून बसायचं जमिनीवर किंवा खुर्चीत, आणि तुमचं तोंड उत्तरेकडे पाहिजे. दीर्घ श्वसन एक पाच ते दहा वेळा करायचं, श्वास घ्यायचा, खोल श्वास घ्यायचा, खोल नंतर लेंदी सोडा, दीर्घ श्वास श्वास सोडायचा. या गोष्टी केल्यानंतर पाच ते दहा वेळा केल्यानंतर डोळे झाकून तुम्ही ती स्वयंसूचना पुटपुटायला सुरुवात करायची. थोडीशी मोठ्यानं म्हटले तर चालते, मनातल्या मनात म्हटले तर चालते, पण पुटपटणं हे योग्य आहे, कारण थोडंसं पुटपुटलं तर आपल्यालाही कळतं की आपण चुकतोय का बरोबर म्हणतोय. तर ही स्वयंसूचना म्हणताना डोळे झाकायचे, आपल्याला जोपर्यंत समाधान वाटतंय त्या सूचनेचं तोपर्यंत ती सूचना आपण म्हणायची किंवा ते वाक्य म्हणायचं आणि नंतर ते बंद करायचं आणि युनिव्हर्सला धन्यवाद द्यायचा, thank you म्हणायचं किंवा धन्यवाद, आभार आहे म्हणायचं. तर आज एक स्वयंसूचना आपण बघणार आहोत, त्याचं प्रात्यक्षिक तुम्ही करू शकता आणि तुम्हाला जर त्याचा रिझल्ट वाटला की तो आठवड्यात येतोय, पंधरा दिवसात, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की मला असा असा रिझल्ट आला आहे त्या गोष्टीचा. तर आजची स्वयंसूचना, मी आनंदी, सुखी, स्थिर व उत्साही आहे. मी आनंदी, सुखी, स्थिर व उत्साही आहे. ही स्वयंसूचना तुम्ही सुरू करा मी आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या जागेवर बसून, आणि तुम्ही एक वेळ ठरवा. दोन्ही वेळा केली तरी चालते, एक वेळा केली तरी हरकत नाही, पण ती सूचना तुम्ही तिथं बसून डोळे झाकून शांतपणे त्या सूचनेचा अंमल कराय अंमलबजावणी करायची. त्या सूचना, ते वाक्य तुम्ही दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा, जोपर्यंत तुमच्या मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही म्हणत राहा. कुणाला पन्नास वेळा म्हणून सुद्धा समाधान वाटणार नाहीये, कुणाला पाच दहामध्ये समाधान वाटेल. तर हे करताना, ही सूचना देताना तुम्हाला व्हिज्युअलायझेशनमध्ये सांगितल्याप्रमाणे डोळे झाकायचे, आपला चेहरासुद्धा हसरा ठेवायचा आणि हसत हसत थोडक्यात चेहरा स्मित हास्य करत या सूचना बोलायच्या. आणि हे बोलता बोलता थोडंसं गळून गेलं तर चालतं आतमध्ये, कारण काय होतं की थोडंसं त्याच्याशी एकरूप झालं ना तर अजून छान रिझल्ट येतो. आणि ही सूचना तुम्ही साधारणतः एकवीस दिवसापर्यंत म्हणा, कारण एकवीस दिवसाचा पॅटर्न का, तर एकवीस दिवसात त्या गोष्टीची आपल्या मनाला आणि शरीराला सवय लागते आणि ती सवय लागल्यानंतर नंतर तो आपोआप त्याचा पॅटर्न तयार होतो, मनाचा पॅटर्न तयार होतो. म्हणून ही सूचना तुम्ही एकवीस दिवस म्हणा आणि मला त्याचा रिझल्ट सांगा ते, आणि त्या रिझल्टनुसार मग आपण पुढच्या सूचनाही आपण तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्येक गोष्टीबाबत कशा कशा सूचना द्याव्यात आणि त्या कशा अंमलात आणायच्या आणि त्याचा वापर कसा करायचा. तर मी आनंदी, सुखी, स्थिर व उत्साही आहे. मी आनंदी, सुखी, स्थिर व उत्साही आहे असं वाक्य तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि मला त्याचा रिझल्ट सांगा. धन्यवाद.